बारामतीमधील कृषी प्रदर्शनात खुल्या पद्धतीने अधिक दर्जेदार व अधिक उत्पादन देणारा Tomato तसेच काळा Tomato आणि 29 प्रकारच्या टोमॅटोचे देशी वाण पॉलीहाऊस किंवा शेडनेटमध्ये पिकवल्या जाणाऱ्या भाजीपाल्याचा दर्जा उच्चतम राखला जातो. मात्र उत्पादन खर्चात बचत करून स्टेजिंगच्या सहाय्याने टोमॅटोचे पीक खुल्या जागेतूनही अगदी 40 फूट उंचीपर्यंत घेऊन ते अधिक काळासाठी उत्पादन देणारे आणि अधिक उत्पादन देणारे ठरू शकते. याचा प्रयोग या ठिकाणी तुम्हाला पाहता येईल. टोमॅटोचे अधिक दर्जेदार आणि अधिक उत्पन्न देणारे पीक कमी उत्पादनात कमी खर्चात घेता येते. बारामती येथील कृषी विज्ञान केंद्रात शेतकऱ्यांना हे पाहायला मिळणार आहे. येथे 30 प्रकारची शेवंतीची फुले, सर्वसाधारणतः फक्त पांढऱ्या प्रकारच्या शेवंतीचे उत्पादन घेतले जाते, मात्र कृषी विज्ञान केंद्रात 30 प्रकारच्या शेवंतीचे उत्पादन घेतले असून 15 ते 20 जानेवारी दरम्यान कृषी प्रदर्शन होणार आहे. या प्रदर्शनात 30 प्रकारची शेवंती शेतकऱ्यांना पाहायला मिळणार आहे. यासाठी शेतकऱ्यांनी बारामतीत गर्दी केली आहे.
नमस्कार, माझे नाव संतोष करंजे, कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये विषय विशेषज्ञ कृषी विद्या म्हणून कार्यरत आहे. येत्या 16 ते 20 जानेवारीला कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये प्रात्यक्षिक आधारे कृषी प्रदर्शन आयोजित केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये देशी बियाण्यांच्या प्रात्यक्षिक आपण केलेली आहेत. तर त्याच्यामध्ये माझ्या पाठीमागे आपण पाहतो आहोत की विविध टोमॅटोचे 30 व्हरायटी लावलेल्या आहेत आणि ह्या सर्व 30 व्हरायटी ह्या देशी आहेत. आणि त्याच्यामध्ये विशेष सांगायचं झालं तर गोल काळा आणि लंब गोलाकार काळ्या वाणाचं Tomato लावलेला आहे. हे आयुर्वेदिक आणि आपल्याला पौष्टिक असं Tomato आहे. आपण जे हायब्रिड Tomato खातो त्याला सुवास राहिलेला नाही. आज माझ्या पाठीमागचे जेवढे Tomato आहेत ते सर्व देशी आहेत. याच्यामध्ये लंब गोलाकार नेहमीचा आपल्याला हायब्रिड Tomato असतो तसाही लंब गोलाकार Tomato आहे आणि हायब्रिडच्या वाणापेक्षा जास्त उत्पादन देत आहेत. हे पाठीमागे तुम्ही पाहिलं तर आत्ताच 10 फूट वाढलेले आहेत. हे जर आपण आधार देत गेलो किंवा त्याला खाली लोरिंग करत गेलो, म्हणजे त्याला खाली ओढून आपण बांधत गेलो तर हा सलग 40 फुटापर्यंत हायब्रिड Tomato सारखा वाढू शकतो. याच्यामध्ये चेरी Tomato पण आहे आणि आपले नेहमीचे Tomato पण आहे. चेरीमध्ये पण 3 वेगवेगळ्या आकाराचे आहेत. अगदी बोराच्या आकाराचा, छोट्या बोराच्या आकाराचा पण चेरी Tomato आहे आणि हे पण घसानं लागतात. याच्यामध्ये विशेष म्हणजे रोगराई बिलकुल तुम्हाला दिसणार नाही, केमिकलचा वापर करण्याचीच गरज राहणार नाही. आज तुटा रोग आहे किंवा करपा आहे, भुरी रोग आहे, ह्यासारखे रोग या Tomato किंवा मिरची पिकावर येत असतात. त्याच्या जर कंपॅरिझन केलं आपण, त्या दोन्हीची तुलना केली तर ह्याच्यामध्ये तुम्हाला रोगराई बिलकुल दिसली नाही आम्हाला. आज शेंड्यापर्यंत वाढ आहे, ती सर्व हिरवीगार आहे. खालपासून वरपर्यंत Tomato घसरण लागले आहेत. तुम्ही त्याच्यामध्ये जर घेतलं फुलं पण वरती आहेत आणि खाली Tomato लागलेले आहेत. तर ही किमया फक्त देशी बियाण्यात आहे आणि हे सर्व देशी बियाणे असल्यामुळं आज आपण हायब्रिडच्या जमान्यात जर असे Tomato लावले आणि कमी औषधामध्ये खतामध्ये जर हे वाढवले तर निश्चित आपल्याला उत्पादन त्याचं जास्त येणार आहे.